नुकत्याच पार पडलेल्या भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीमध्ये स्वर्गीय आमचे दैवत आदरणीय पी एन पाटील साहेब यांच्या आशीर्वादानं आमचे नेते राहुल पाटील साहेब, राजेश पाटील साहेब, तालुक्याचे नेते ए वाय पाटील साहेब, शेकापक्षाचे नेते संपतराव पवार पाटील, पी डी धुंद्रे साहेब, चरापले साहेब, खासदार राजू शेट्टी साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे पॅनेल लोकांच्या समोर दिलं ते पॅनेल सभासदांनी प्रचंड मतानं विजयी केलं आणि या पॅनेलमध्ये माझीसुद्धा उमेदवारी होती. मलासुद्धा भरघोस मतदान देऊन या कारखान्याच्या पंचक्रोशीतील सर्व मतदार बंधू भगिनींनी, माझ्या तरुण मंड तरुण मित्रांनी, वडीलधारी मंडळींनी आम्हाला मतदान करून आमच्या नेतृत्वावर विश्वास दाखवून आम्हाला प्रचंड मतानं विजयी केलं. त्या विश्वासास पात्र राहून आम्ही भविष्यकाळामध्ये या कॉलेजच्या उन्नतीसाठी, या कॉलेजमध्ये जास्तीत जास्त आधुनिक पद्धतीचं शिक्षण कशा पद्धतीने देता येईल यासाठी आम्ही सर्व संचालक मंडळ प्रयत्न करणार आहे. आणि परत एकदा आमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पंचक्रोशीतील मतदार बंधू भगिनींनी आम्हाला प्रचंड मतानं विजय केल्याबद्दल आम्ही मी त्या सर्वांचा मनपूर्वक त्यांचा आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.